रायगड पोलीस भरती घोटाळ्यामध्ये बीड येथील चौघा दोषींना सहकार्य करणाऱ्या जिल्ह्यातील आणखी दोघांना अटक करण्यात आली, अशी माहिती आज शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता माध्यमांना माहिती देण्यात आली. रायगड जिल्ह्यातील तीनशे एक्क्याण्णव पोलीस पदांसाठी ऑगस्ट महिन्यामध्ये भरती प्रक्रिया सुरू होती. त्यासाठी राज्यातून चार हजार सातशे सत्तेचाळीस उमेदवार परीक्षा देत होते. लेखी परीक्षेसाठी पेणमधील परीक्षा केंद्रावर एका, अलिबागमधील चार परीक्षा केंद्रावर पाच अशा सहा विद्यार्थ्यांच्या कानात डिव्हाइस आढळून आले होते. त्यामध्ये बीड जिल्ह्यातील चौघांचा समावेश होता. त्यानंतर त्यांना अटक करून त्यांच्यावर विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले होते. यात बीड जिल्ह्यातील रामदास जनार्दन ढवळे वय तेवीस, तसेच दत्ता सुभाष ढेंबरे वय बावीस आणि गोरख गंगाधर गडदे वय चोवीस, तसेच शेखर बाबासाहेब कोरडे वय सत्तावीस अशा बीड जिल्ह्यातील चौघा उमेदवारांचा समावेश होता. यात सर्वांना दोषी ठरवण्यात आले आहे. या दोषी उमेदवारांना सहकार्य करणारे दहा जण होते. मात्र यामध्ये पुन्हा बीड जिल्ह्यातील दोन जण सहकार्य करताना दोषी आढळून आले आहेत. त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. यामध्ये नारायण निवृत्ती राऊत, नाळवंडी, तालुका जिल्हा बीड असे एकाचा समावेश आहे. तर दुसऱ्याचे नाव आहे जालिंदर श्रीराम काळे वय बत्तीस वर्ष, नाळवंडी, बीड. या दोघं बीड जिल्ह्यातील दोघा जणांचा समावेश आहे. हे दोघे जण त्या बीड जिल्ह्यातील चौघा दोषी उमेदवारांना सहकार्य करताना आढळून आले आहेत. त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून अजूनही आरोपी यामध्ये निघू शकतात. त्यांचा देखील पोलिसांकडून शोध सुरू आहे. अशा प्रकारे बीड जिल्ह्यातील रायगड पोलीस भरती घोटाळ्याप्रकरणी चौघा जणांना दोषी ठरवल्याने आणखी सहकार्य करणाऱ्या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.